नमस्कार, Saam TVच्या या बातमीपत्रात मी श्यामल भंडारे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची अपडेट आहे. उद्धव ठाकरे शरद पवार यांची भेट घेणार आहेत. दुपारी 3 वाजता सिल्वर ओकवर ही भेट होईल. आगामी निवडणुका आणि मराठीच्या मुद्द्यावर चर्चा होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. सिल्वर ओकवर ही भेट होणार असल्याची माहिती मिळते. आज दुपारी 3 वाजता सिल्वर ओकवर या दोन्ही नेत्यांची भेट होणार आहे. पावसाळी अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे आणि उद्धव ठाकरे शरद पवार यांची भेट घ्यायला सिल्वर ओकवर पोहोचणार आहेत. दुपारी 3 वाजता ही भेट होणार आहे अशी माहिती मिळते. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली विधानसभा अध्यक्षांची भेट. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांकडून अध्यक्षांचं स्वागत करण्यात आलंय. राहुल नार्वेकर यांच्यासोबत मुख्यमंत्री चर्चा करतायत. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी देवेंद्र फडणवीस आणि राहुल नार्वेकर यांच्यामध्ये चर्चा झाल्याची बातमी आहे. नेमकी कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे या संदर्भातली माहिती अद्याप मिळायची आहे, पण अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या दोघांची भेट झाली अशी बातमी. पुढची बातमी पाहूयात. शिंदे सेनेकडून उद्धव ठाकरेंच्या आव्हानाची खिल्ली उडवण्यात आली आहे. कम ऑन किल मी या आव्हानाची खिल्ली उडवण्यात आली आहे. शिक्षण धोरण समिती मीच स्थापन केली, कम ऑन किल मी अशी घोषणा करण्यात आली. विधान भवनाच्या पायऱ्यांवर शिंदे सेनेचं हे आंदोलन पार पडलं.
निर्णय घेतलेला आहे तो या महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलेला आहे आणि ज्यांनी चुकीचं करत होते त्याबद्दल आजचा हा धिक्कार. कोणालाही घाबरत नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे आम्ही चांगलं काम करतोय, त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही. आणि जिथे कुठे काय अडचणी आहे तिथे कालचा मार्ग काढलेला आहे आणि त्याच्यावरती ठोस निर्णय बसून थोड्याच दिवसामध्ये घेतील, त्यामुळे काळजी करू नका.
राजकीय वर्तुळातूनच पुढची महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसची दिल्लीत महत्त्वाची बैठक होतीये. महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेनिथला यांच्या उपस्थितीत ही बैठक सुरू आहे. त्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, वर्षा गायकवाड, सतेज पाटील यांच्यासह राज्यातील प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित आहेत. संघटन बांधणी आणि आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यावर या बैठकीत मंथन होणार आहे. बैठकीनंतर महाराष्ट्रातील नेते आज संध्याकाळी 7 वाजता काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची देखील भेट घेणार आहेत.
आता एक असा व्हिडिओ जो पाहून धडकी भरेल. नदीला महापूर आलाय, त्यामुळे पाण्याचा वेगही प्रचंड आहे. अशातच या पाण्यात एक कार अडकली आहे. मग काय, कार पुरात पालापाचोळ्यासारखी वाहायला लागली आणि कार चालक थेट बोनेटवर बसला. पुरात स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न हा चालक करतोय. उत्तराखंडच्या उत्तरकाशीत काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नदीला पूर आलाय, त्यातच ही कार पडली. गुजरात राज्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र पावागड मंदिरात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. पाण्याचा वेग इतका होता की त्याला धबधब्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. हा मार्ग अत्यंत धोकादायक बनला होता, त्यामुळे मंदिरात जाणारे भाविक काही वेळ अडकून पडले. दरम्यान कुठलीही जीवितहानी यात झाल्याचं वृत्त नाहीये. मंदिर प्रशासनानं आणि आपत्कालीन यंत्रणांनी तात्काळ लक्ष घालून परिस्थिती नियंत्रणात आणली. जम्मू काश्मीरमध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. सलाल धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे चिनाब नदीला पुराचा धोका निर्माण झाला. जम्मू काश्मीरमधील रियासी जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे चिनाब नदीच्या पाणी पातळीत देखील आता वाढ झाली आहे. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव सलाल धरणाचे दरवाजे आता उघडण्यात आलेत. पुढची बातमी पावसासंदर्भातलीच. मुसळधार पावसामुळे एक 5 मजली इमारत कोसळली आहे. घटनास्थळी मोठा आवाज होऊन धुळीचे लोट पसरले होते. मात्र मोठा दिलासा म्हणजे या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. ही इमारत गेल्या काही महिन्यांपासून महामार्गाच्या कामामुळे प्रभावित झाली होती. रस्त्याच्या रुंदीकरणासाठी चाललेल्या या खोदकामामुळे इमारतीला तडे गेल्याचं आधीच निदर्शनास आलं होतं. त्यानंतर प्रशासनानं या इमारतीतील रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवलं. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. इतर धोकादायक इमारतींची तपासणी सध्या सुरू आहे. शिमला जिल्ह्यातील भट्टाकुफर परिसरात ही घटना घडली आहे. पुढची बातमी देखील मान्सून संदर्भात आहे. पुढील 5 दिवस महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्र जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यातही जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पावसानं उघडीप दिल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरण्या उरकल्यात. आता बळीराजा पावसाकडे डोळे लावून बसलाय. राज्यात आता पुढील 5 दिवस जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
राज्यात पावसाचा कुठे कोणता अलर्ट देण्यात आलाय पाहूया. ऑरेंज अलर्ट कुठे आहे तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. येलो अलर्ट कुठे दिलाय तर रायगड, पुणे, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव, त्याचसोबत संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि हिंगोली. इतकंच नाही तर नांदेड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा आणि वाशिम, त्याचसोबत यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या सगळ्या ठिकाणी हवामान विभागानं येलो अलर्ट दिलाय. कोयना धरण 50% भरलंय. पहिल्यांदाच जून महिन्यात हे धरण 50% भरल्यामुळे वीज निर्मितीसह सिंचन आणि पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. धरण परिसरात पावसाचा जोर कायम आहे. बातमी नंदुरबारमधून आहे. नंदुरबारमध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे ओढे नाल्यांचा प्रवाह वाढलाय. यामुळे पाड्यांवर राहणाऱ्यांचा जीव धोक्यात घालून नद्या, ओढे हे ओलांडावे लागतायत. यात विद्यार्थी सुद्धा शाळेसाठी जीव धोक्यात घालतायत. इथल्या केलखाडी इथल्या नदीवर पूल नाहीये, त्यामुळे डोंगरावर राहणारे हे विद्यार्थी झाडाच्या फांदीवरून तोल सावरत पलीकडे जातात. दोरीच्या आधारानं नदी पार करतायत. जीव धोक्यात घालून लहान मुलं शाळेत जातायत. स्वातंत्र्य मिळून देखील अनेक वर्ष झाली आहेत तरी अद्याप या पाड्यांवर रस्ता नाहीये. ग्रामस्थांकडून देखील यासाठी पाठपुरावा केला जातोय, तरी देखील प्रशासनाकडून म्हणावी तशी हालचाल होत नाहीये. कोथिंबिरीला अच्छे दिन आलेत. पावसामुळे कोथिंबिरीला चांगला दर मिळतोय. सततच्या पावसानं भाज्यांच्या दरात वाढ झाली आहे. त्यामुळे मनमाडमध्ये व्यापाऱ्यांनी थेट बांधावरच कोथिंबीर घेतली आहे. रायपूर गावातल्या शेतकऱ्यांना 2.5 एकरात कोथिंबीर लावली आहे. तिला शेकडा 4000 भाव मिळालाय. ही सर्व कोथिंबीर गुजरात, मध्य प्रदेशमध्ये विक्रीला जाते. तर नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. नाशिकच्या विडी कामगार नगरमधील 3 मुलांचा कृत्रिम तलावात बुडून मृत्यू झालाय. साई गरड, साई उगले आणि साई मोहिते अशी त्यांची नावं आहेत. काल दुपारपासून ही मुलं बेपत्ता होती. खासगी बांधकामासाठी खोदलेल्या तलावाकाठी त्यांचे कपडे आणि चपला आढळल्या होत्या. शोध घेतल्यानंतर मुलांचे मृतदेह आढळले.
पुढची बातमी पाहूयात. छत्रपती संभाजीनगरमध्ये सलग तिसऱ्या दिवशी अतिक्रमण हटाव मोहीम आता सुरू आहे. आज पैठण रोडवरील महानुभाव आश्रम ते नक्षत्रवाडी या भागातील सगळी अतिक्रमणं हटवली जाणार आहेत. त्यासाठी मोठा पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. माजी महापौर नंदकुमार घोडेले यांचे हॉटेल पाडण्यात आलंय. महानुभाव आश्रम चौकातच ते हॉटेल होतं. बातमी कल्याणमधून आहे. कल्याणात आरोपीनं चक्क कोर्टाची फसवणूक केली आहे. बलात्कार प्रकरणातील आरोपीनं बनावट कागदपत्र न्यायालयात सादर करत जामीन मिळवलाय. पीडित महिलेनं स्वतः पोलिसांच्या मदतीनं हे पुरावे गोळा करत हे प्रकरण उघडकीस आणलंय. कल्याण न्यायालयानं आरोपी बलराज सिंगचा जामीन रद्द करत नॉन बेलेबल वॉरंट जारी केलाय. आरोपीसह खोट्या जामीनपत्राबाबतही गुन्हा दाखल करण्याचे आदेश आता न्यायालयानं दिलेत.
जामीनपत्र खोटी दिली ह्याचा मी पाठपुरावा करत असताना मी वारंवार पोलिसांना सांगितलं की साहेब, जामीनपत्र खोटी दिली, याच्यावर लक्ष द्या, पण कोणी लक्ष देत नव्हतं. स्वतः मीच गोळा केले सगळे पुरावे RTIच्या माध्यमातून. आज RTI पेपरमध्ये सिद्ध झालं की ह्यांचे सगळे पेपर खोटे आणि बनावटी हे कोर्टाचं निदर्शन आणून दिलं. महात्मा फुले पोलीस स्टेशननी पण सहकार्य केलं. जे डिस्ट्रिक्ट जज आहेत आपल्या सेशन कोर्टच्या, त्यांनी आदेश दिला की ह्यांचं बेल कॅन्सल करण्यात यावे, त्यांना लगेच ताबडतोब अटक करण्यात यावे. NBW warrant जारी केलं त्याच्या अगेन्स्ट, इव्हन त्याच्यावर नवीन FIR दर्ज व्हावी याची पण दक्षता घेतलेली.
यानंतर वारी संदर्भातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात वेगवान स्वरूपात. संत एकनाथ महाराजांची पालखी आज सकाळी मुंगशी मार्गे पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. आषाढी वारीसाठी निघालेल्या संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं रविवारी सायंकाळी धाराशिवच्या परंडा शहरात आगमन झालं. मोठ्या भक्तिभावानं नागरिकांनी पालखीचं स्वागत केलंय. या पालखीचा पाटीलवाड्यात मुक्काम होता. या ठिकाणी परंपरेनुसार भजन कीर्तनही पार पडलं. संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीचा आज सायंकाळी सोलापूर जिल्हा हद्दीत प्रवेश होईल. पालखी सातारा जिल्ह्यातून सोलापूर जिल्हा हद्दीत प्रवेश करेल. आज रात्रीचा मुक्काम नातेपुते इथं होईल आणि उद्या माळशिरसच्या कुरुंदवडे इथं माऊलींच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण होईल. पंढरपुरात प्रदक्षिणा मार्गावर सरकत्या लोखंडी उड्डाण पुलाची उभारणी करण्यात येते. आषाढी यात्रा काळात भाविकांना प्रदक्षिणा पूर्ण करताना अडथळा निर्माण होऊ नये यासाठी मंदिर समितीनं हा निर्णय घेतलाय.
आषाढी यात्रेच्या निमित्तानं पंढरपुरात भजनी साहित्य विक्रीची दुकानं सजली आहेत. विणे गल्लीतील दुकानांमध्ये भजनी साहित्य निर्मिती केली जाते. कच्च्या मालाचे आणि मजुरी दरात वाढ झाल्यामुळे यंदा भजनी साहित्यामध्ये 20% वाढ झाली आहे. वारी काळात वीणावाद्याला मोठी मागणी असते. याशिवाय पखवाज आणि टाळांनाही ही मागणी असते. सांगलीत आषाढी वारीसाठी निघालेल्या वारकऱ्यांची सेवा करण्याची अनोखी परंपरा आहे. आरोग्य पंढरीत आरोग्य सेवेची ही परंपरा आहे. गेल्या 2 दिवसांपासून वारीसाठी निघालेल्या सुमारे 400हून अधिक वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी झाली. अंबरनाथमध्ये इस्कॉन संस्थेच्या वतीनं जगन्नाथ रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेला भाविकांनी मोठी उपस्थिती लावली होती. अंबरनाथच्या पाठारे पार्क परिसरात इस्कॉन संस्थेचं राधा मनमोहन मंदिर आहे. या मंदिराच्या वतीनं आज जगन्नाथ रथयात्रा उत्सव साजरा करण्यात आला. रेल्वे प्रवाशांचा आरक्षण चार्ट हा प्रवासाच्या आधी 8 तास जाहीर करण्यात येणार आहे. याआधी प्रवासाच्या 4 तास आधी चार्ट जाहीर केला जायचा. रेल्वेच्या या नव्या नियमामुळे वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या प्रवाशांना त्याची माहिती आधीच मिळणार आहे. त्यामुळे त्यांना पर्यायी मार्ग निवडण्यासाठीही पुरेसा वेळ मिळेल. राज्यातील इलेक्ट्रिक वाहनधारकांना महावितरणानं झटका दिलाय. 1 जुलैपासून चार्जिंग स्टेशनला पुरवल्या जाणाऱ्या विजेच्या दरात प्रति युनिट मागे 50 पैशांहून अधिकची वाढ करण्यात येणार आहे. महावितरणाचे दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं वीज दर निश्चितीचे हे आदेश जारी केले आहेत. 1 जुलैपासून 30 लाख रुपयांपुढील इलेक्ट्रिक वाहन खरेदी करताना 6% कर द्यावा लागणार आहे. पेट्रोल डिझेलवर आधारित वाहनांच्या किमती देखील वाढणार आहेत, कारण इतर इंधनांवरील वाहनांसाठी 1% कर आकारला जाईल. नांदेडमध्ये नायगाव तालुक्यात पंचायत समितीच्या ढिसाळ कारभारामुळे दिव्यांगांसाठी आलेल्या 3 चाकी रिक्षा धुळखात पडल्यात. गेल्या 5 वर्षांपासून पडून राहिलेल्या या रिक्षांचं वाटप करण्याची मागणी होतीये. सामाजिक न्याय विभागाच्या आवारात भंगारात निघालेल्या रिक्षा टाकण्यात आल्यात. ई पिंक रिक्षासाठी नोंदणीला सुरुवात झाली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील 3400 महिलांना लाभ मिळालाय. राज्य सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या ई पिंक रिक्षा नोंदणीला पुण्यात सुरुवात झाली आहे.
बुलढाण्याच्या खामगाव शहरात प्रमुख मार्गावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढलंय. वाहतुकीसह शहरातील विकास कामांना अडथळा निर्माण झालाय. अतिक्रमण काढण्यासाठी आज सकाळपासूनच पोलीस बंदोबस्तात नगरपालिकेकडून अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यानंतर आता मनसेची बैठक होणार आहे. सकाळी 11 वाजता राज ठाकरे यांनी शिवतीर्थ निवासस्थानी सर्व पदाधिकाऱ्यांसोबत बैठक बोलावली आहे. GR रद्द झाल्यानंतर संजय राऊतांनी 5 तारखेचा मोर्चा रद्द केल्याची माहिती दिली आहे. तर उद्धव ठाकरे यांनी 5 तारखेला विजयी सभेचं आयोजन करण्याचा प्रस्ताव मांडलाय. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची आज बैठक होणार आहे. एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्य नेता म्हणून निवडलं जाणार आहे. मुंबईसाठी शिवसेनेकडून नवीन चेहऱ्याचा शोध सुरू आहे अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. सोबतच सचिव आणि उपनेतेपदी नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. एक मोठी अपडेट समोर येते. उद्धव ठाकरे विधान भवनाकडे रवाना झालेत. उद्धव ठाकरे अधिवेशनात सहभागी होणार अशी माहिती मिळते. आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि उद्धव ठाकरे अधिवेशनात सहभागी होणार असल्याचीही माहिती मिळते. आपण पाहू शकतोय उद्धव ठाकरे हे अधिवेशनात जाण्यासाठी रवाना झालेत. आज पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. अनेक मुद्द्यांवरून विरोधकांकडून सरकारला जेरीस आणण्याचा प्रयत्न देखील केला जाईल. शेती संदर्भातले अनेक मुद्दे आहेत, त्यासोबत मराठीचा मुद्दा आहे, असे अनेक मुद्दे आहेत. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत आणि आता उद्धव ठाकरे अधिवेशनात सहभागी होणार अशी माहिती मिळते. पुढची बातमी पाहूयात. मुंबईच्या जोगेश्वरीत शिंदे सेना आणि ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची, हाणामारी देखील झाली. ठाकरे सेनेच्या छत्री वाटपाच्या कार्यक्रमावर शिंदे सेनेच्या शाखा प्रमुखांनी या टीकेवरून हा राडा झालाय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी संजय गडदे आपल्यासोबत जोडले गेलेत. हा राडा नेमका कशावरून झालाय, हाणामारीत काय नुकसान झालंय?
काल शिवसेना ठाकरे गटाचे शाखा क्रमांक 61 शाखा प्रमुख दयाराम सावंत यांच्या माध्यमातून छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरम्यान त्याच कार्यक्रमामध्ये शाखा प्रमुख यांनी ऑर्केस्ट्रामध्ये गायन देखील केलं होतं आणि यावेळेस शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख असणारे राणे नावाचे जे शाखा प्रमुख आहेत त्यांनी एक अभद्र टीका केली होती. या टीकेनंतर शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी राणे ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी जाऊन त्यांना त्या घटनेचा जाब देखील विचारला आणि त्यावेळी त्यांच्याकडून शिवीगाळ करण्यात आली. यानंतर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या शाब्दिक बाचाबाची झाली आणि हाणामारी देखील झाली होती. मात्र दरम्यान या ठिकाणी जे आहे ते शाखा प्रमुख राणे आहेत शिंदे गटाचे, यांच्याकडून माफी मागण्यात आली. यानंतर कुठेतरी प्रकरण मिटल्याचं आता सध्या समजतंय.
नक्कीच, धन्यवाद संजयजी तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. यानंतर इतर महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत टॉप 50 मधून. शक्तीपीठ महामार्गाविरोधात राजू शेट्टी आक्रमक झालेत. राजू शेट्टी उद्या पुणे बंगळुरू महामार्गावर आंदोलन करणार आहेत. साखर कारखानदारांनी शक्तीपीठ महामार्गाबद्दल भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन राजू शेट्टींनी केलंय. रायगडमध्ये जनसुरक्षा कायदा विरोधात आज डाव्या पक्षांचं आंदोलन होतंय. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी याबाबत माहिती दिली आहे. या विधेयकामुळे सामान्यांच्या अधिकारांवर गदा येणार असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. जनावरांचा वावर रस्त्यांवर वाढलाय, त्यामुळे वाहनधारकांना आणि नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो. मात्र याकडे पालिका प्रशासन सर्रास दुर्लक्ष करत आहे. रत्नागिरीत भरवस्तीत बिबट्याचा मुक्त संचार होतोय. संगमेश्वर तालुक्यातील धामणी ब्राह्मणवाडी इथं बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. मैत्री संकुलातील मांजरावर बिबट्यानं झडप घातली. वनविभागाकडे तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी देखील आता नागरिकांकडून करण्यात येते. बीडमध्ये 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून एका कुटुंबावर हल्ला करण्यात आलाय. शहरातल्या शाहूनगर भागातील गजानन कॉलनीत ही घटना घडली आहे. तरुणांमध्ये झालेल्या वादाच्या कारणावरून ही मारहाण झाली आहे. या हल्ल्यात 2 जण जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान उद्यापर्यंत या संदर्भात गुन्हा दाखल झालेला नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी शहरात बनावट नोटा आढळल्यात. या नोटा वितरणासाठी आलेल्या तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. छाप्यात 66 लाखांच्या बनावट नोटांसह इतर मशिनरी जप्त केल्या आहेत.
भंडाऱ्यात चोरीच्या 10 दुचाकींसह 2 अट्टल चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. लाखंदूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. 6.50 लाखांचा मुद्देमाल यात जप्त करण्यात आलाय. दुचाकी चोरल्याची कबुली त्यांनी पोलिसांना दिली आहे. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील नाईकचाकूर येथील जैन मंदिरात चोरी झाली आहे. मंदिरात बांधलेली पितळी घंटी आणि नंदीश्वर देवाची मूर्ती अज्ञात चोरट्यांना चोरली आहे. या प्रकरणी उमरगा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याचा अधिकचा तपास पोलीस सध्या करतायत. हेराफेरी 3 मध्ये बाबू भैयाच्या भूमिकेत परेश रावलच दिसणार आहेत अशी कबुली दिली आहे. यामुळे चाहत्यांमध्ये उत्साहाची लाट निर्माण झाली आहे. हेराफेरी हा भारतीय सिनेमातील सर्वात लोकप्रिय विनोदी चित्रपट आहे. या चित्रपटातील बाबू भैया, राजू आणि श्याम यांची जोडी प्रेक्षकांच्या मनात कायमची कोरली गेली आहे.